परभणीची विटंबना प्रकरण आणि त्याच्यानंतरची दंगल आणि सोमनाथ सूर्यवंशीचं हत्याकांड यानंतर राज्यातील आणि देशातील अनेक नेत्यांनी भेटी दिल्या, परंतु यात जी मुख्य कारवाई व्हायला पाहिजे ती अद्याप झालेली नाही. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालेला नाही. जोपर्यंत सोमनाथ सूर्यवंशी हत्याकांडात अशोक घोरबांड सहित त्याच्या नेतृत्वात नऊ जणांची जी टीम होती त्यांच्यावरती तीनशे दोन मनुष्यवधाचा ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळणार नाही अशी स्थिती आहे. त्याच्यामुळे भेटी चालू आहेत, नेते येत आहेत, मुद्दा देशव्यापी झाला आहे, पण न्याय कधी मिळणार हा प्रश्न गंभीर होत चाललेला आहे. कुटुंबाला आर्थिक मदत दिलेली नाही, शासकीय नोकरी दिलेली नाही, फक्त मीडियामध्ये आश्वासन सुरू आहे, कुणीही लेखी पत्र दिलेलं नाही. साधं जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा यात कसलंही लेखी पत्र दिलेलं नाही. केवळ मीडियाला बोलायचं आणि जायचं हे या ठिकाणी सुरू झालेलं आहे आणि हे दुर्दैवी आहे. त्या सगळ्यांनी भेटी देऊन सांत्वन करतात याचं आम्ही स्वागत करतो, पण इम्प्लिमेंट होत नाही हे संतापजनक आहे. मुळात माझा थेट आरोप आहे की राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांना दलित आणि बहुजनांचा तिरस्कार वाटतो का हा प्रश्न मी विचारतोय. गेल्या दहा वर्षात एकाही दलित अत्याचाराला देवेंद्र फडणवीस यांनी भेट दिलेली नाही. आज सोमनाथ सूर्यवंशी हत्याकांडात सुद्धा ते भेट द्यायला आलेले नाही आणि जे भेट द्यायला येतात त्यांना तुम्ही पर्यटन म्हणून त्या ठिकाणी टिप्पणी करतायत, परंतु संवेदनशील मुख्यमंत्री म्हणून त्या पीडित कुटुंबाला भेटायची तसदी सुद्धा मुख्यमंत्री घेत नाहीत. त्यामुळे त्यांना बहुजनांचा तिरस्कार आहे का, दलितांचा तिरस्कार आहे का? नुसतं सोमनाथ सूर्यवंशीच नाही तर संतोष देशमुख यांच्या पीडित परिवाराला सुद्धा ते भेटलेले नाहीत. हे मुख्यमंत्री ब्राह्मणवादी विचाराचे आहेत का, म्हणून त्यांना दलित आणि बहुजनांच्या लेकरांचा तिटकारा आहे का, हा प्रश्न मी या माध्यमातून विचारतोय.